मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही दिवसांपूर्वी महत्त्वाचा प्रश्न ट्रोल करीत होता की शेतकऱ्यांना बोनस कधी मिळणार? माननीय बच्चूभाऊसारख्या नेत्यांनीही आपल्या उपोषणामध्ये याचा उपस्थित केलेला मुद्दा आहे. तर आजच राज्याचे माजी विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांची एक सभा झालेली आहे. सोबतच महाराष्ट्र सरकारने सुद्धा शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून महत्त्वाचा प्रश्न होता की बोनस कधी मिळणार? तर मित्रांनो, वाट संपलेली आहे. बोनस आजच या तारखेला जाहीर झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात थेट वर माझ्या खात्यामध्ये सुद्धा बोनसचे पैसे जमा झालेले आहेत. तुमच्या खात्यामध्ये झाले की नाही ते नक्की चेक करून घ्या आणि चॅनल लाईक, शेअर. जर आपल्या खात्यामध्ये बोनसचे पैसे वर्ग करण्यात आले नसतील तर खात्याला आधार लिंक करा, सोबत मोबाईल नंबरसुद्धा लिंक करून घ्या, जेणेकरून बँकमध्ये होणाऱ्या व्यवहारांचे मेसेज तुम्हाला मोबाईलवरती पाहता येतील. इथं बघू शकता तुम्ही, आजच मला एक ईमेल प्राप्त झालेला आहे ज्यामध्ये लिहिलं आहे डिअर कस्टमर thank you. आणि इथं तुम्ही बघू शकता send by the Maharashtra State Cooperative Marketing Federations, म्हणजे महामंडळाचं पैसे जे बोनस स्वरूपात मिळणार होते ते मला क्रेडिट झालेलं आहे. माझं ईमेल खात्यामध्ये अपडेट असल्यामुळे मला ते आलेलं आहे. तर तुम्ही टाईम बघू शकता, 7 वाजून 11 PMला ते मला मिळालेलं आहे. आपल्या पैसे चेक करून घ्या. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.